Ahilyanagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी रविवारी अचानक कोपरगाव शहरात येऊन शहर आणि तालुका पोलीस ठाण्यात भेट दिली आणि तेथील कामकाजाचा आढावा घेतला. तसेच तालुका पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीची आणि पोलीस वसाहतीच्या सुरू असलेल्या कामाची पाहणी करून अधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याची दुरावस्था पाहिल्यानंतर त्यांनी तालुका पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीची पाहणी केली. तसेच लवकरच पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचे आणि पोलीस वसाहतीचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती दिली. या दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक घार्गे यांनी शहर आणि तालुका पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांच्याशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. स्थानिक गुन्हेगारी परिस्थिती, कायदा सुव्यवस्था, नागरिकांशी संवाद, गुन्हे तपासणीची कार्यक्षमता तसेच जनतेमध्ये पोलीस दलाविषयी विश्वास निर्माण करण्यासाठी घेतल्या जाणाऱ्या उपाययोजनांचा आढावा घेतला. यावेळी शिर्डीचे DYSP Shirish Vamne, Kopargaon शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी आदींसह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
कोपरगाव हे एक म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातलं एक उत्तरेतलं टोक आहे आणि या ठिकाणी जे आमचे पोलीस बंधू भगिनी जे काम करतात तर त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे जे म्हणजे पोलीस क्वार्टर्सची फार मोठी रिक्वायरमेंट होती. तर या ठिकाणी 56 पोलीस क्वार्टर्स त्यांच्यासाठी बनत आहेत आणि 8 पोलीस क्वार्टर्स जे आहेत हे पोलीस अधिकाऱ्यांसाठी बनत आहेत. हे लवकरच माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या शुभ हस्ते ते एक हे म्हणजे जे आहे तर त्याचं उद्घाटन होईल आणि तेव्हा मग लोकांना वापरात येतील. या ठिकाणी जे लोक बाहेर राहतात आमचे पोलीस तर त्यांच्यासाठी फार मोठी सोय होणार आहे. दुसरं म्हणजे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन की जे जुन्या इमारतीमध्ये आहे ते फुल फ्लेज नवीन इमारतीमध्ये सुरू होईल, जेणेकरून जवळजवळ 55 गावं आहेत त्या तालुक्यामधली की जी तालुका पोलीस स्टेशनला अटॅच आहेत, तर त्यांच्यासाठी एक म्हणजे चांगली सुविधा होईल आणि एक शहरामधलं हे एक पोलीस स्टेशन एक चांगल्या पद्धतीनं तयार झालेलं आहे. त्याचे उद्घाटन माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या हस्ते होईल, तेव्हा मग ते एक सुरू होईल. आता जवळजवळ त्याचा आम्ही कामाचा आढावा घ्यायला आलेलो होतो की काय काय काम बाकी आहे वगैरे याचा, तर ऑलमोस्ट काम संपलेलं आहे. काय थोड्या थोड्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी आम्ही इथं जे आहे तर कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगून ते आम्ही करून घेत आहोत.
तर आपण जर बघितलं तर कोपरगाव तालुका असेल, शहर असेल किंवा जिल्ह्यातील अनेक पोलीस स्टेशनमध्ये मनुष्यबळाचा तुटवडा आहे. त्या संदर्भात आपण काय वर्ष सर्व
मनुष्यबळ आपण काय की जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्याला सर्वच पोलीस स्टेशनला मनुष्यबळ द्यावं लागतं, काही हेडक्वार्टरला आपल्याला मनुष्यबळ ठेवावं लागतं. तर हे निश्चितच काय की इथे हे महत्त्वाचे दोन्ही पोलीस स्टेशन्स आहेत आणि या ठिकाणी मनुष्यबळ आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि आणखी काही मनुष्यबळ आम्ही या ठिकाणी निश्चित आम्ही देणार आहोत. या ठिकाणी एकदम टोकाचं पोलीस स्टेशन आहे, त्या दृष्टीने आम्ही देणार आहोत.
तर आपण जर या जिल्ह्यामध्ये यापूर्वी देखील काम केलेलं आहे, आता कशा पद्धतीने काम केलेलं आहे? गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. आपण आल्यापासून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम होतं, पुढे कसे काम होतं?
नाही, या ठिकाणी दोन्ही पोलीस स्टेशनला जे आहेत जवळजवळ साधारणतः 250-300 चा जो आहे तो वर्षाचा जो क्राईम आहे आणि महत्त्वाचे हायवे आजूबाजूने जात आहेत आणि एक या दृष्टीने पण हे म्हणजे शहर आणि हे पोलीस स्टेशन्स महत्त्वाचे आहेत. तर या ठिकाणी जे समजा चोरीचे गुन्हे असतील किंवा इतर रॉबरी असतील किंवा घरफोडी असतील, हे गुन्हे होऊ नयेत म्हणून आम्ही जे काय की या ठिकाणी जेवढे पण काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स किंवा ज्या काही समजा पेट्रोलिंग वगैरे केली जातात, रात्रगस्त केली जाते, पायी पेट्रोलिंग केलं जातो, तर लोकांना आश्वस्त करण्यासाठी आणि हे गुन्हे जे आहेत ते होऊ नयेत यासाठी जे काय आहे ते पोलीस प्रयत्न करतात. या दृष्टीने आता मी अधिकाऱ्यांशी पण बोललो, त्यांच्याशी चर्चा केली. इथले काही जे आता समजा इथले काही प्रश्न आहेत तर ते पण आम्ही समजून घेतले आणि त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
तर अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी एक जिल्ह्याचं विशेष पथक तुम्ही तयार केलं आणि संतोष खाडेंकडे जबाबदारी दिली होती. आता संतोष खाडेंचं पूर्ण झालेलं आहे.
नाही, पोलीस स्टेशननी पण ते करावेत आणि तशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आता म्हणजे LCBकडनं केले जाईल, पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत त्यांच्याकडनं पण केले जाईल. मला आशा आहे की ही जो काही आपला टेम्पो आहे हा तसाच पुढे कॅरी फॉरवर्ड.
तर सध्या सोशल मीडियावरती आक्षेपार्ह मजकूर किंवा धार्मिक किंवा सामाजिक तेढ निर्माण होणारे मजकूर फार प्रसिद्ध होतात. अशा लोकांना काय आपण आवाहन करणार?
खरं तर बऱ्याच लोकांना माहितीच नसते की हा क्राईम आहे म्हणून. म्हणजे आपण एखादा आक्षेपार्ह गोष्ट जी आहे तर ती शेअर करणं सुद्धा जी आहे तर तो गुन्हा आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की हे मी बनवलेलं नाही, पण तू बनवलं नसेल तरी आपण शेअर केलं तर ते 10 लोकांपर्यंत जातं, 10 लोकांपासून 100 लोकांपर्यंत जातं आणि त्याच्यातून पुढे काय की अफवा पसरवणं किंवा काही हेट असा काही समजा लोकांमध्ये निर्माण करणं अशा गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून याद्वारे मी म्हणजे नागरिकांना हेच विनंती करेन आणि आवाहन करेन की आपण सोशल मीडिया वापरताना आपल्याला फारच कॉशियस राहावं लागेल. आपण काय फॉरवर्ड करतोय, कशाला लाईक करतोय, कुठल्या गोष्टी आपण म्हणजे एक ऑथेंटिकेट करतोय, ह्या गोष्टीला आपण मला असं वाटतं की लक्ष म्हणजे दिलं पाहिजे. आणि आमचा सोशल मीडिया सेल जो आहे किंवा आमचा जो सायबर पोलीस स्टेशन आहे ते अलर्ट असतो. अशा गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यावरती समोर आल्या किंवा निदर्शनास आल्या तर त्यांच्यावरती कारवाई होत असते.